सध्या एक रील सोशल मीडियावर व्हायरल झालेलं तुम्ही पाहिलं असेल. हे रील मेक्सिकोच्या समुद्रकिनाऱ्यावर फिरायला गेलेल्या लोकांचं आहे. या लोकांना फिरत असताना एक मासा किनाऱ्यावर आल्याचं दिसलं. रिबिनीच्या आकाराप्रमाणे सरळ आणि चपटा असणारा चंदेरी रंगाचा हा मासा पाण्यातून पोहत बाहेर येतो आणि रेतीवर शांत पडून राहतो. या लोकांना वाटलं हा मासा चुकून पाण्याबाहेर आला असावा, त्यामुळे तिथे आलेल्या लोकांनी त्या माशाला पुन्हा समुद्रात सोडलं. पण तरीही हा मासा पुन्हा पुन्हा किनाऱ्यावर येतोय असं ते रील आहे. आता तसं पाहायला गेलं तर ही साधी घटना वाटते, पण मासा पाण्याच्या बाहेर आल्यावर तो तडफडतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण हा मासा मात्र वाळूमध्ये असतानाही शांतपणे पडून राहिल्याचं त्या रीलमध्ये दिसतं. ओव्हरफिश नावाचा हा मासा समुद्रात खोलवर आढळणारा, सहजासहजी मासेमारी करताना जाळ्यात न येणारा आणि अभ्यासकांनाही सहज न दिसणारा असा हा मासा. पण हा मासा बातमीचा विषय झालाय, कारण हा मासा जेव्हा जेव्हा किनाऱ्यावर येतो, लोकांना दिसतो, तेव्हा तेव्हा त्या भागात सुनामी, भूकंप, ज्वालामुखीचे उद्रेक अशी काही नैसर्गिक संकटं आल्याचं सांगितलं जातं. या माशाला डूम्सडे फिश म्हणजेच येणाऱ्या संकटाचा इशारा देणारा मासा असंही म्हटलं जातं. त्यामुळे या माशाबद्दल आता सगळ्यांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. हा ओव्हरफिश नेमका आहे काय? याला डूम्सडे फिश असं का म्हणतात? याआधी हा मासा दिसल्यानं खरंच एखादं नैसर्गिक संकट आलं होतं का? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत BolBhidu. सगळ्यात आधी ओव्हरफिश आहे काय ते पाहूयात. जगातला सगळ्यात लांब बोनी फिश म्हणून ओव्हरफिशची ओळख आहे. सरासरी या माशाची लांबी आठ मीटर पर्यंत असते असं सांगण्यात येतं. पण या माशाला समुद्रात योग्य वातावरण, योग्य तापमान आणि आहार मिळत असेल तर या माशाची लांबी अकरा मीटर ते सतरा मीटर किंवा त्याहूनही जास्त वाढल्याचं काही पुरावे सापडतात. समुद्रसपाटीपासून साधारणपणे दोनशे पन्नास मीटर ते एक हजार मीटर खोलीवर हा मासा आढळतो. थोडक्यात समुद्रात जिथे सूर्यप्रकाश पोहोचत नाही अशा खोलीवर या माशाचं वास्तव्य असल्याचं सांगितलं जातं. या माशाची लांबी जरी जास्त असली तरी शरीर चपटं असतं. वल्ल्यांप्रमाणे या माशाचा आकार वाटतो. वल्ले म्हणजेच इंग्रजीत ओव्हर्स, यावरूनच या माशाला ओव्हरफिश हे नाव पडलं असावं असं म्हणतात. पाण्यात पोहताना हा मासा एखाद्या रिबीनसारखा दिसतो. या ओव्हरफिशचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा मासा उभा पोहतो असंही सांगितलं जातं. पण या माशाला डूम्सडे फिश का म्हणतात? याचा अर्थ काय? तर डूम्सडे म्हणजे जगाचा शेवटचा दिवस. या माशाला जगातील बऱ्याच देशांमध्ये डूम्सडे फिश म्हणजेच जगाच्या शेवटच्या दिवसाचा इशारा देणारा मासा असंही म्हणतात. या मागचं कारण काय आहे? तर जपानच्या प्राचीन साहित्यात या माशाचा उल्लेख messenger of sea god palace असा करण्यात आलाय. म्हणजेच समुद्रात जेव्हा भूकंप, सुनामी यांसारखी संकट येण्याची शक्यता असते तेव्हा समुद्रातील देवता या माशाला किनाऱ्यावर पाठवतात. त्यामुळे हा मासा किनाऱ्यावर दिसताच माणसांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असा संदेश जपानच्या प्राचीन लोककथांमध्ये देण्यात आल्याचं सांगितलं जातं.
अर्थात हा जपानच्या सांस्कृतिक मान्यतेचा भाग आहे. याला विज्ञानाचा किती आधार आहे हा अजूनही संशोधनाचा विषय. पण जपानच्या या लोककथांवर लोकांचा विश्वास वाढला तो दोन हजार अकराला जपानमध्ये आलेल्या मोठ्या भूकंप आणि त्सुनामीनंतर. जपानमध्ये आलेली त्सुनामी इतकं भयंकर होती की यामुळे जपानला पुन्हा शून्यातून उभं राहावं लागलं होतं. या त्सुनामीमुळे जपानच्या जवळपास वीस हजार लोकांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे जपानवर हे संकट येण्याच्या आधी साधारणपणे वर्षभरापासून जपानच्या वेगवेगळ्या समुद्र किनाऱ्यांवर वीस ओव्हरफिश दिसल्याचं सांगितलं जातं. पण मग म्हणून या एका घटनेमुळे ओव्हरफिशला डूम्सडे फिश म्हणणं कितपत योग्य आहे? तर अलीकडेच मेक्सिकोमध्ये नऊ फेब्रुवारीला बाजा कॅलिफोर्निया सूर येथील प्लाया एल क्वेमाडो या समुद्र किनाऱ्यावर ओव्हरफिश दिसला. हाच तो समुद्र किनारा जिथल्या व्हायरल होणाऱ्या रीलबद्दल आपण सुरुवातीलाच बोललो. या समुद्र किनाऱ्यावर ओव्हरफिश दिसल्यानंतर काही दिवसांनीच कॅनडामधील व्हॅन्कुव्हर इथे तीन ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवल्याचं सांगण्यात येते. ज्या ठिकाणी हा मासा दिसलाय तो भाग खरे तर रिंग ऑफ फायरच्या क्षेत्रात येतो. याला भूकंप प्रवण क्षेत्र म्हणतात आणि इथे आठ नऊ रिश्टर स्केलचे भूकंपही आलेले आहेत. आता डूम्सडे माशाचं दिसल्यावर या घटना घडल्याचं समोर आल्यानं आता त्याच्या दिसण्यानं पुन्हा एकदा संकट येणार का अशी शक्यता व्यक्त केली जाते. पण जपानमधली सुनामी आता व्हॅन्कुव्हरमधला भूकंप आणि हा मासा दिसणं हा केवळ योगायोग आहे की धोक्याचा इशारा? खरं तर हा मासा केवळ जगाच्या शेवटाचा इशारा द्यायलाच किनाऱ्यावर येतो असं नाहीये. बऱ्याच वेळा समुद्रातले मोठे मासे हे त्यांच्या मृत्यूच्या वेळी समुद्र किनाऱ्यावर आल्याचं दिसून येतं. तसंच ओव्हरफिश बाबतीतही होतं. प्रत्येक वेळी ओव्हरफिश किनाऱ्यावर येतो तेव्हा काही संकट येतच असं नाही. मात्र अलीकडच्या काळात ओव्हरफिश दिसण्याचं प्रमाण वाढले. यामागं क्लायमेट चेंज, प्रदूषण ही कारणंही असण्याची शक्यता आहे असं काही अभ्यासक सांगतात. तर काही जण डूम्सडे फिश दिसणं आणि नैसर्गिक संकट येणं हा केवळ योगायोग नाहीये असं म्हणतात. समुद्रात खोलीवर राहत असल्यामुळे ओव्हरफिशला भूकंपाच्या व्हायब्रेशनचा अगोदरच अंदाज येत असावा किंवा समुद्रात होणाऱ्या बदलाचा सेन्स त्यांना आधीच होत असावा असंही सांगितले जातं. याशिवाय हे मासे उष्णतेच्या बाबतीत जास्त सेन्सिटिव्ह असतात, ज्यामुळे भूगर्भातून बाहेर पडणाऱ्या उष्णता किंवा एनर्जीचा त्यांना अंदाज येत असल्याची शक्यताही वर्तवली जाते. प्राण्यांना नैसर्गिक संकटाचा अंदाज आधीच येतो हे आपण अनेकदा ऐकले, पाहिले किंवा अनेक अभ्यासांमधून देखील ते समोर आले. असं काही संकट येण्याच्या आधी पाळीव प्राणी विचित्र वागतात. प्राणी संग्रहालयातील प्राण्यांमध्ये अचानक भीती वाटते, हत्ती उंचीवर असणाऱ्या ठिकाणी जातात, अशा काही घटना घडल्यात. बऱ्याच प्राणी, पक्षी आणि कीटकांमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमध्ये होणारे बदल लगेच लक्षात येण्याची क्षमता असते. त्यामुळे ओव्हरफिशमध्येही अशा प्रकारची क्षमता असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये असं बोललं जातं. मात्र इतर प्राण्यांप्रमाणे हा मासा सहजासहजी दिसत नाही, त्यामुळे या माशाची जास्त माहिती उपलब्ध नाहीये आणि म्हणून या माशाचं दिसणं आणि तो संकटाचा इशारा घेऊन येतो याबाबतचं रहस्य अजून कायम आहे.
त्यामुळे आता मेक्सिकोमध्ये डूम्सडे फिश दिसल्यानंतर जगाची भीती वाढली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? खरंच डूम्सडे फिश त्याच्या नावाप्रमाणेच एखाद्या संकटाचा इशारा घेऊन आला असेल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.